छान अशी शेती आहे ही. बघू शकता, खूप छान असा परिसर. भात शेती कापून गेलेली आहे, भात कापून गेलेला आहे. इथे मध्ये काहीतरी शेती आहे. इथे हरभरा पण लावलेले आहेत. सगळी पिकं इथे घेतली जातात. इथे जंगलामध्ये अख्खं अख्खं जंगल आहे आणि या जंगलात ही शेती आहे. हे मुलं मस्तेखोर हे मुलं आहेत, लय यांना मस्ती आहे. बघू शकता आपण. कमेंट टाका, कमेंट. कोणाला यायचं असेल तर इथे या फार्म हाऊसवर जर कोणाला यायचं असेल तर कमेंट करा प्लीज. आपल्यासाठी कमी किमतीमध्ये 1800 पर पर्सन असं जेवण आहे. तू काय मोबाईल झाला का? वाणी आहे, रोहन आहे, नरेंद्र आहे. मस्त चालू आहे डान्स.
खूप तुफान, खूप जबरदस्त असा हा फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊसवरती हे सगळी मित्रमंडळी आमचे एन्जॉय करत आहेत, मजा करत आहेत, मस्ती करत आहेत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. लय मस्ती करून मुलं आहेत. त्यांच्या आईला बॉल गेला गेला, अरे शेतात बॉल गेला. हा येड्या बोड्याचे पोर आहेत, लय लांब लांब फिरतात. आकाशे आबा आबा किडा किती लांब उडी मारली. ओहो, चला खाली जाऊया, खाली जाऊन बघूया. काळी बिल्ली. वा.